कोणतीही गोष्ट अशक्य अशी नाही. यासाठी गरज आहे प्रत्येक तरुणाची. आता लोक म्हणतील कंपनीचा दर्जा झाला मग काय, आमचं लेबल लागलं मग काय, आम्ही विकायचा कुठं, माल घेऊन जायचा कुठं, का आम्ही डायरेक्ट ग्राहकाजवळ घेऊन जायचा? याला उत्तर असं आहे की प्रथा चेंज नाही होणार, पण त्याच्यावरती हक्क तुमचा राहणार. आज जर का एखाद्या गोष्टीला, सोपी गोष्ट आहे, गाजगावमधून टमाट्याचं खूप उत्पादन होतं. टमाट्याचं कॅरेट जर का सहाशे सातशे रुपयाला तुम्ही इथून नेऊन एखाद्या व्यापाऱ्याला विकता, अनेक टमाट्याचे व्यापारी पण इथं निर्माण झाले असतील, त्यांना पण विचारून घ्या. फक्त पुण्याला जाऊ द्या, त्याचा भाव कमीत कमी वाढलेला असतो. बर, तुम्हाला काय पुण्या पुण्याला जायची गरज नाही. माझा म्हणायचा अर्थ असाच आहे की तुमच्या शेतीतून ज्या वेळेस टमाटे बाहेर पडतील, तुम्ही देताल ते एखाद्या व्यापाऱ्याला, तो व्यापारात व्यापारी दुसऱ्या व्यापाऱ्याला देतो, तो दुसऱ्याला तिसऱ्याला देतो, तिसरा चौथ्याला देतो, चौथा एक तर ते घुमून फिरून मार्केटमध्ये आणतो, म्हणजे मंडईमध्ये आणतो, किंवा तो एखाद्या कंपनीला जातो. आता प्रत्येक कंपनी, कंपनी म्हणजे शेती, प्रत्येक कंपनीमधून निघलेला माल, शेतीतून निघलेला माल हा एका क्वालिटीचा कधीच नसतो. काही भारी क्वालिटीचा असतो, काही मीडियम असतो, काही लो असतो. प्रत्येक मालावरती पैसे बनवले जातात, प्रोडक्ट्स बनवले जातात. चांगला माल एखाद्या वेळेस जर का जास्त उत्पादन झालं तर एक्सपोर्ट होतो, किंवा मग तो शहरी भागांमध्ये जास्त भावामध्ये विकला जातो. अरे कष्ट कोणांचे? तुमचे. हे बळीराजांचं राज्य आणायचं म्हणजे याचा अर्थ काय? या कलियुगात
योगेशराव पाटील थोरात यांना विनंती करतो की कृपया व्यासपीठाकडे यायचं आहे. योगेशराव पाटील थोरात, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष.
या कलियुगातल्या बळीराजाचा अर्थ काय की ज्याचे जेवढे कष्ट त्याला तेवढं फळ भेटलंच पाहिजे. आठ आठ नऊ नऊ महिने जो राबतो त्याच्यावरती त्याचा हक्क पहिले पाहिजे, नंतर बाकीच्यांचा हक्क. म्हणजे काय, तुम्ही आपण टमाट्यावर होतो, तुम्ही टमाटे उगवताय, तुम्ही टमाटे पिकवताय, इथून तुम्ही व्यापाऱ्याजवळ नेतात, तिथं तुमचा हक्क गमावून टाकतात. त्यावेळेस प्रथा ती नाही राहणार. त्यावेळेस तुमचे टमाटे हे व्यापाऱ्याला जाणार, दुसरा तिसऱ्याला जाणार, तिसरा चौथ्याला जाणार. पण काही काही व्यापारी हुशार असतात, ते दाबून ठेवतात. दाबून जरी ठेवलं किंवा त्यांनी त्याचं काही कंपनीला जरी दिलं, ते त्याच्यावरती भाडं आकारू शकतात, ते त्याच्यावरती कमिशन खाऊ शकतात. एखाद्या स्प्लेंडरची गाडी, एखाद्या कंपनीची मोटरसायकल तुम्ही ज्यावेळेस घ्यायला जाता, तुम्ही जाता शोरूममध्ये, तुम्ही बजाजच्या कंपनीत घ्यायला नाही जात कोणतीच बजाजची मोटरसायकल. शोरूमवाला हा बजाजची गाडी म्हणूनच विकतो, त्याची मोटरसायकल म्हणूनच विकतो बजाजची, त्याच्या स्वतःच्या शोरूमच्या नावाची मोटरसायकल विकत नाही. याचा अर्थ काय, ती कंपनी आहे, त्या कंपनीचा माल हा शोरूमवाला विकतोय, शोरूमवाला त्याच्यावरती कमिशन खातोय, शोरूमवाला त्या कंपनीला कदाचित भाडं देत असेल.
पण तो कमिशन खातो. ज्या वेळेस तुमचा मालाचा हक्क तुमचा राहील तर हे सगळे ट्रेडर्स लोक जे आहेत किंवा हे सगळे व्यापारी वर्ग जे आहेत हे त्याच्यावरती कमिशन लावू शकतात की तुमचं इथून माल नेल्यानंतर तिथे गेला, तिथून तिथे गेला, ते त्याच्यावरती कमिशन खाऊ शकतात, पण ते त्यांचा माल म्हणून विकू शकत नाही. याचा अर्थ असा आहे की एखादी जर का फेअर अँड लवलीची क्रीम तिथून या किराणा दुकानमध्ये आलेली आहे तर ती फेअर अँड लवली म्हणूनच विकल्या जाते. त्याचा अर्थ काय आहे, त्या फेअर अँड लवली कंपनीला ऑलरेडी त्याचा रेव्हेन्यू चालला गेला. कधी गेला? डिस्ट्रीब्युटर थ्रू इथं आलेली ती. त्याचा रेव्हेन्यू कोणाला गेला आहे? फेअर अँड लवली कंपनीला. तशाच तुमच्या मालाला होईल. असं करत असताना प्रत्येक शेतीमाल हा तुम्ही इथून टाकला, विकून टाकला, खपून दिला असं नसतं होत. कमीत कमी दोन ते तीन वर्ष तो माल चालतो. तुम्ही मागच्या वर्षी विकलेला तुरी, त्याची तूरडाळ म्हणून तुम्हाला यावर्षी इथं भेटणार आहे डबल भावात. तुरी कोणाच्या होत्या? तुमच्या. विकल्या कोणी? तुम्ही. हक्क कोणी कमवला? तुम्ही. आमचं म्हणणं असं नाही आहे की विकून टाका, ए विकू नका. आमचं म्हणणं असं आहे की विका, पण त्याच्यावरचा हक्क गमावू नका. हक्क गमावू नका याचा अर्थ काय की ज्या वेळेस तुमच्या तुरी मार्केटमध्ये एखादा ग्राहक विकत घेतो त्यावेळेस तुम्हाला पैसे भेटतील. आता लोक म्हणतील मग एक वर्षभर थांबायचं का? नाही. तुरी सगळ्या क्वालिटीच्या नसतात. कोणतं पण प्रोडक्ट हे सगळ्या क्वालिटीचं सारखं नसतं. जे चांगलं प्रोडक्ट असतं ते लवकर चालले जातं बाजारात. कशासाठी? खायसाठी. असंच जर का तुम्हाला तुमच्या मालाचा योग्य दर दिला जाईल, म्हणजे कसं प्रोडक्टच्या माध्यमातून. आता प्रोडक्ट्सच्या माध्यमातून म्हणजे काय, एखादी जर का तुम्ही किराणा दुकानातून घेतलेली गोष्ट आहे ती त्याच्यावरती एक गोष्ट छापलेली असते कायमस्वरूपी, तुम्ही ती घेता एम आर पी कॉस्टमध्ये, मॅक्सिमम रिटेल प्राईस, त्याच्यामध्ये तुम्ही प्रत्येकजण ती वस्तू खरेदी करतो. ती मॅक्सिमम रिटेल प्राईस कशी घोषित केल्या जाते? ती केल्या जाते त्या कंपनीचा मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट, त्या कंपनीचा लागलेला खर्च, त्या कंपनीच्या एम्प्लॉईची सॅलरी, त्या कंपनीचे साठी लागलेली मार्केटिंग, त्याचे पॅकेजिंग, त्याच्यामध्ये एक शेवटची गोष्ट असते ती म्हणजे रॉ मटेरियल कॉस्ट. प्रत्येक शेतकऱ्याला ज्या दिवशी त्या रॉ मटेरियल कॉस्टच्या स्वरूपात पैसे क्रेडिट व्हायला लागतील त्या दिवशी तुमच्या एका क्विंटलमध्ये किती दाणे कोणीच नाही मोजलेले, पण त्या प्रत्येक दाण्याचा हिशोब तुम्हाला मिळेल, प्रत्येक दाण्याचा पैसे तुम्हाला मिळतील. एक तुम्ही मुठ्ठीभर जर का गहू घेतले तर त्याच्यापासून एक बिस्किट पुडा विकला जातो. एक बिस्किट पुडा पार्लेजी तर किती रुपयाला आहे? पाच रुपयाला आहे. त्याच्यामध्ये रॉ मटेरियल कॉस्ट जेवढी असेल तेवढीच त्याला द्या. म्हणजे काय, तुमच्या एका मुठ्ठीभर गव्हाची किंमत तुम्हाला निदान एक रुपये भेटेल. तुम्ही हिशोब हा छोटा जरी असला हा खूप मोठा हिशोब आहे, खूप मोठा हिशोब आहे. रॉ मटेरियल कॉस्ट ज्या दिवशी त्या शेतकऱ्याच्या अकाउंटला, कोणाच्या ज्याचे गहू होते त्याच्या अकाउंटला ज्या दिवशी क्रेडिट कराल त्या दिवशीपासून तुम्हाला तुमचे सोनेरी दिवस चालू होतील. तुम्ही केलेले जे काही पीक आहे, आज शेतकरी दुखी काय आहे? कारण की सगळी गोष्ट जरी चांगली असली तर तो इंद्रदेव तुमच्यावरती प्रसन्न नाही. त्याचा अर्थ काय? इंद्रदेव कायमस्वरूपी एक तर जास्त गारपीट करेल किंवा अतिवृष्टी आणेल किंवा दुष्काळ पाडेल. अनेक गोष्टी आहे, अनेक प्रॉब्लेम्स आहे. हे निसर्ग आहे, या निसर्गाला कोणीही चॅलेंज करू शकत नाही. या निसर्गाला जर का चॅलेंज करायचं असेल किंवा या निसर्गाशी जर का टक्कर घ्यायची असेल तर तुमच्या सिस्टममध्ये तुम्हाला बदल करावा लागेल. याचा अर्थ काय की तुम्हाला तुमच्या शेतीमालाला ज्या दिवशी रॉ मटेरियलची कॉस्ट क्रेडिट केल्या जाईल त्या दिवशीपासून तुमचे सोनेरी दिवस चालू होतील. सोपी गोष्ट घ्या, एखादं जर का शिकलेलं सवरलेलं कोणी असेल गल्फ कंट्रीमधले, त्यांच्याकडे कच्च्या तेलाच्या विहिरी आहे, कच्च्या तेलाच्या खाणी आहे. ते एवढे श्रीमंत काय, त्यांच्याकडे एवढी श्रीमंती काय, कोणी विचार केलेला आहे का? कारण की त्या कच्च्या तेलाचे खाणीचे मालक कोण आहे माहिती आहे का? शेतकरी वर्ग आहे तिथला. म्हणजे काय, ज्याची ती विहीर आहे त्याला त्याचा रेव्हेन्यू येतोय. ती गोष्ट जर का तिथं होत असेल तर ती गोष्ट भारतात का नाही होऊ शकत? त्याच्यासाठी लढा उभा करण्याची गरज. लढा म्हणजे हा लढा छोटा नाही आहे. ही गोष्ट कोणत्याही पक्षाची नाही, मी जे पहिल्यांदा बोललो होतो, ज्या दिवशी पूर्ण शेतकरी वर्ग हीच गोष्टी मागणी करायला लागेल त्या दिवशी ही गोष्ट पॉसिबल आहे. बरं, आता लोक बोलतात की तुम्हाला तुमच्या जर का समजा रॉ मटेरियलची कॉस्ट दिली, ही कशी येणार? कशी येणार म्हणजे तुमच्या जे जे मार्केटेड बाय आणि मॅन्युफॅक्चर्ड बाय असं प्रत्येक प्रॉडक्टवरती लिहिलेलं असतं, तो बॅच नंबर छापलेला असतो कोणाचा, त्या कंपनीचा. तसं प्रत्येक शेतीला एक बॅच नंबर दिला जाईल, युनिक बॅच नंबर. तुम्हाला कंपनी ज्या दिवशी कंपनी म्हणून दर्जा भेटेल, तुम्ही कंपनीचे मालक ज्या दिवशी व्हाल, मालक व्हायसाठी तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, तुम्हाला नवीन काही कर्ज काढून मशिनरी आणायची गरज नाही. मालक व्हायसाठी एकच गोष्ट आहे, जसं नोटबंदीचं त्यांनी एक निर्णय केला तसं त्यांना हा निर्णय करायचा आहे. दुसरी काही याच्यामध्ये काही नवीन गोष्ट नाही. पण यांनी होईल काय, प्रत्येक प्रॉडक्टवरती मॅन्युफॅक्चर्ड अँड मार्केटेड बाय जसं ज्या कंपनीचं नाव असतं त्याच्यावरती तुमच्या कंपनीचं नाव छापलं जाईल, प्रोड्युस्ड बाय म्हणून. प्रोड्युस्ड बाय म्हणजे काय, हे रॉ मटेरियल कोणी प्रोड्यूस केलं होतं, कोणाच्या वावरातला हा माल होता, त्या दिवशीपासून तुमचे सोनेरी दिवस यायला चांगले होते. लोक म्हणतात की हे वरुण राजा प्रसन्न नाही झालं म्हणजे मग करायचं काय, एक वर्षाचं पीक वाया जाईल, जाऊ द्या, पण तुम्ही मागच्या वर्षी जे पीक दिलेलं आहे त्या पिकाचे पैसे अजूनही तुमच्या अकाउंटला क्रेडिट होत राहील. कोणत्या स्वरूपात? रॉ मटेरियलच्या कॉस्टच्या नुसार. कारण की तुमचे प्रोडक्ट एका वर्षात खपले नाही जात कधीच. तुमच्याच मालापासून घेतलेले बनवलेले प्रोडक्ट्स असतील त्याच्यावरती पैसे कमावले जातात. उदाहरण, सगळ्यात सोपं उदाहरण आहे कापसाचं. तुम्ही कापूस विकला सात हजार रुपये क्विंटलने, त्या कापसावरचा हक्क तुम्ही गमावून बसले. त्या कापसाचे बिया बाजूला केल्या, त्या एका मशीनमधून त्याला फक्त प्रोसेस करून बाहेर काढलं, त्याचं सर्जिकल कॉटन बनवलं गेलं. मेडिकल फील्डमधले भरपूर लोक इथं आहे, आमचे बंधू पण आहे सुदर्शन भाऊ, त्यांनाही विचारा. सर्जिकल कॉटनची किंमत शंभर ग्रॅमला किंमत आहे आठशे रुपये. आठशे रुपयाचं शंभर ग्रॅम भेटतं सर्जिकल कॉटन. तुमचा आठशे रुपयाचा कापूस, शंभर ग्रॅम कापूस, त्याचा भाव आहे आठशे रुपये. एवढे पैसे बनवले जातात. रॉ मटेरियलची कॉस्ट त्याच्यामध्ये कमीत कमी असेल तरी सुद्धा ती दीडशे ते दोनशे रुपये असेल रॉ मटेरियल कॉस्ट. शंभर ग्रॅम कापसाची रॉ मटेरियल कॉस्ट दीडशे ते दोनशे रुपये त्या सर्जिकल कॉटनमध्ये असते. ती सरकी जी बाहेर पडलेली आहे त्या सरकीपासून तेल बनतं. त्या तेलाची किंमत आहे एकशे चाळीस रुपये किलो सरकीचं तेल. त्या तेलामध्ये ती कोणापासून बनवली? तुमच्याच वावरातल्या कापसातून बनवलेली. प्रोडक्ट्स जर का तुम्हाला बघायचे असतील, शेतीमालापासून सगळे शेतीमालाचा एकही पदार्थ हा व्यर्थ जात नाही, त्याचे काही ना काही प्रोडक्ट्स बनवल्याच जातात. मग तुम्हाला कर्जमाफी जरी झाली किंवा तुम्हाला हमी भाव जरी भेटला, ते सोल्युशन नाही. त्याचं एकमेव सोल्युशन एकच आहे की शेतीला कंपनी म्हणून दर्जा द्या. कंपनीचा दर्जा द्या म्हणजे काय? कंपनीचे मालक तुम्ही होता. आता या देशाच्या स्वरूपात जर, म्हणजे सरकारच्या हिताने जर का बोलायचं झालं तर सरकार का बोलतंय की आत्मनिर्भर भारत बनव? त्यांना छोट्या खाणी सगळ्या कंपन्या उभा करायच्या आहे, कारण की अनएम्प्लॉयमेंटची बोंब आहे अख्ख्या देशात. त्यांना दोन हजार तेवीस चोवीस मध्ये फक्त सहा कोटी जनतेने I T R file केलेला आहे. एकशे पस्तीस कोटी आपल्या देशाची लोकसंख्या आहे, त्याच्यामधले सहा कोटी जनतेने फक्त I T R file केलेला आहे. पण ज्या दिवशी या देशामध्ये पंच्याहत्तर कोटी कंपन्या उभ्या राहतील, पंच्याहत्तर कोटी कंपन्या कशा उभ्या राहतील? ज्या दिवशी प्रत्येक शेतीला कंपनी म्हणून ओळखलं जाईल, देशामध्ये एका निर्णयामुळं पंच्याहत्तर कोटी कंपन्या उभ्या राहणार आहेत. पंच्याहत्तर कोटी प्रत्येक शेतकरी हा त्याच्या स्वतःच्या कंपनीचा मालक होणार आहे. शेतकरी कंपनी कसं म्हणून राहिले, तुम्ही जर का पत्र्याच्या किंवा सिमेंट कॉन्क्रीटच्या शेडला कंपनी म्हणून असं नाव देत असतील, ज्यामध्ये अनेक मशिनरी यूज करून काहीतरी प्रोडक्शन होत आहे, तर प्रत्येक शेतकऱ्याची शेती ही त्याची स्वतःची कंपनी आहे आणि काळी माती ही त्याची स्वतःची मशिनरी आहे. तुम्ही काळ्या मातीतून जे पीक उगवता ती तुमचं मशीन आहे, म्हणून त्याला कंपनी असा दर्जा मिळालाच पाहिजे.
तुम्हाला तुमच्या मालाला तुमचा हक्क जर का तुम्हाला लागत असेल तर कंपनी म्हणून तुम्हाला ओळखलं गेलं पाहिजे पहिले. आता आपण विषय होता शेतकऱ्यांचा, कंप सरकारच्या फायद्याचा. पंच्याहत्तर कोटी ज्या दिवशी कंपन्या उभ्या राहतील या देशामध्ये त्यावेळेस सहा कोटीपैकी कमीत कमी सोळा ते वीस कोटी जनता ही I T R file करेल. त्यांना टॅक्स लागतो, त्यांना टॅक्स भेटेल. कोणत्या स्वरूपात हा पैसा चालला कुठं? शेतीमालातून खूप सारे गोष्ट घडतात, पण कुठं झाला? हे सगळे चालू आहे कॅशचे व्यवहार. तुम्ही एखाद्याला दिला माल, त्यांनी पुढं पाठवला, त्यांनी तिसऱ्याला पाठवला, ज्या दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे माल गेला आहे किंवा तिसऱ्याकडून चौथ्याकडे माल गेला आहे, हा कॅशमध्ये व्यवहार चालू आहे. कॅशमध्ये व्यवहार चालू आहे, याचं कुठं ताव ठिकाणा नाहीये. पण त्यावेळेसच होणार नाही. ज्या वेळेस ब्लॅक अँड व्हाईटमध्ये प्रत्येक गोष्ट होती त्यावेळेस प्रत्येकाला ज्याचे जेवढे कष्ट आहे तेवढे फळ भेटणार. माल तुमचा आहे तर तुमचा हक्क पहिला त्याच्यावर राहणार. एखाद्याने तुमच्याकडून घेऊन दुसरीकडे दिलं तर त्याला त्याचं कमिशन भेटणार, दुसऱ्याने तिसरीकडे दिलं त्याला त्याचं कमिशन भेटणार, तिसऱ्याने चौथीकडे दिलं त्याला त्याचं कमिशन भेटणार. आता चौथा ज्यावेळेस एक तर कंपनीला माल देतो किंवा तो मंडईमध्ये जातो. आता लोक म्हणते मंडई, मग मंडईमध्ये एखादा समजा रॉ मटेरियल जातात, मंडईमध्ये एखादी मेथीची जोडी जात असेल, मग त्याचं काय करायचं? मंडईमध्ये बी जरी माल गेला, जी माता माऊली जी रस्त्यावरती बसून जी भाज्या विकत होती, मी मग अशी असं बघितलं, त्यांची पण मेहनत आहे. दिवस दिवस राबतात ते, उन्हातानाचं बसायचं छत्री लावून, त्यांना त्यांच्या मेहनतीचं फळ भेटन. कसं? ती जर का मेथीची जोडी पंधरा रुपयाला विकत असेल तर पंधरा रुपयालाच विकणार, पण त्याचे पाच रुपये तिला जाणार, दोन रुपये हे त्या व्यापाऱ्याला जाणार आणि आठ रुपये तुमच्या अकाउंटला क्रेडिट होणार. कारण की मेहनत तुम्ही जास्त घेतलेली त्याच्यावर, बरोबर ना? खर्च तुम्ही केलेला आहे, मेहनत तुम्ही केलेली आहे, मग त्याचा मोबदला बी तुम्हाला पहिले जास्त मिळायला पाहिजे ना. दुसरी गोष्ट, raw material cost. Raw material म्हणजे काय? आता नुसते मेथीच्या सगळ्याच्या सगळ्या जोड्या डायरेक्ट मार्केटमध्ये मंडईमध्ये जात नाही. कोणता पण माल घ्या तुम्ही, कोणता पण माल, ऊसापेक्षा साखर महाग आहे. काय? कारण की ते प्रोडक्ट आहे. ऊसाच्या त्या रसापासून जे उरलेली मळी आहे त्याच्यापासून दारू बनती, त्याच्यापासून इथेनॉल बनतं. ते कोणाच्या याच्यातून बनवलं? तुमच्या वावरातल्या ऊसापासून. असे कोणताही माल जर का घेतलं तर त्याचे बाय प्रोडक्ट बनतात, त्याच्यावरती मूळ हक्क हा पहिले शेतकऱ्याचा लागतो. त्याच्याने होईल काय? पंच्याहत्तर कोटी ज्या दिवशी कंपन्या उभ्या राहतील सरकारला टॅक्स भेटेल. सरकारला सगळ्यात मोठी जी बोंब आहे देशाची ती म्हणजे तरुण पिढी ही शेती सोडून चालली. कुठे चालली? कुठंतरी एक तर मोलमजुरी म्हणून नोकरी करतं किंवा कोणीतरी कुठंतरी जाऊन एक तर काहीतरी जॉब करतंय, काही काही चांगल्या पोस्टला आहे. हे सगळे नोकऱ्या सोडून स्वतःच्या वावरात येतील कायला मालक बनायला.
त्याच्यानंतर या देशामध्ये जे हातावरचे लोक आहे त्यांना त्याच्यानंतर एम्प्लॉयमेंट भेटेल. तो दिवस लांब नाहीये ज्या दिवशी प्रत्येक शेता शेतकऱ्याच्या शेतीवरती एक फॉरेनमधून मागवलेला मॅनेजर असेल आणि तो बोल तुमचा सगळा कारोबार सांभाळेल, कारण की तेवढी श्रीमंती तुमच्या सगळ्यांच्या याच्याला येऊ शकते. कधी येऊ शकते? ज्या दिवशी तुम्हाला कंपनी म्हणून दर्जा दिला जाईल. हे करत असताना सगळ्यात एक मोठी गोष्ट शेतकऱ्यांच्या पासून निघालेली देशाच्या हिताची, ती म्हणजे तुमचा G D P, gross domestic production. एक रुपयाची व्हॅल्यू कधी वाढती? ज्या वेळेस सामान्य माणसाजवळ तो पैसा असतो आणि तो सतरा जणांकडे जातो. त्याच्याने होतं काय, जर का ज्या दिवशी शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे यायला लागतील तेव्हा तो खर्च करतो, त्याच्यानंतर सगळ्यांची भलाई होती. तुमच्याजवळ जर का पैसे तुम्ही खर्चच नाही करत असं कोणीच नाही होत. हे कोणी होतं, ज्यांच्याजवळ अफाट पैसे त्यांना खर्च करायची जास्त गरज नाही, त्यांच्या गरजा बी तेवढ्याच. खर्च कोण करतं? सामान्य माणूस. सामान्य माणूस आधीच त्रासलेला आहे. त्यावेळेस देशाची जी डी पी वाढेल. देशाची जी डी पी त्या दिवशी वाढली जाते, त्याच्यानंतर आर्थिक बाजारात ग्लोबल मार्केटमध्ये एका रुपयाची व्हॅल्यू वाढते. म्हणजे काय, जसं यू एस डॉलरचं भारताच्या जर का आजच्या तुलनेत जर का विचार केला, एक यू एस डॉलर म्हणजे भारताचे पंच्याऐंशी रुपये आजचा भाव. तुमच्या एक रुपयाची किंमत ज्यावेळेस जागतिक बाजारामध्ये वाढेल, त्याच्यानंतर आपण जे बोलतो ना महागाई वाढली, पहिले दोन रुपयाला अख्खा बाजार येत होता, आज दोनशे रुपये बी काहीच नाही वाटत. याचा अर्थ असा आहे की तुमच्या एका रुपयाची व्हॅल्यू जागतिक बाजारामध्ये वाढलेली, कमी झालेली. शेतकऱ्याच्या हितासाठी आणि या देशाच्या सुवर्ण काळासाठी हा आम्ही लढा हाती घेतलेला आहे. याच्यासाठी गरज आहे ही प्रत्येक तरुणाची, प्रत्येक शेतकऱ्यांची आणि सगळ्यांची. हे माझ्या एकट्याने होणं शक्य नाही, हे माझ्या एकट्याचं काम नाही, हे माझ्या एकट्याच्या हिताचं काम नाही. हे मी पाहिलेलं जे स्वप्न आहे हे अख्ख्या भारतातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्यासाठी आहे. आणि हे आणि ही एक लस आहे. ही लस ज्या दिवशी प्रत्येक शेतकऱ्याला त्या कंपनीचा दर्जा जर का भेटला, ही लस ज्यांनी एक दिवस जी टोचली तर शेतकऱ्याला आयुष्यभर गरिबी असा रोग होऊच शकत नाही. त्याच्यासाठी गरज लागेल ही प्रत्येकाची. सगळ्यांनी जर का याच्यामध्ये समाविष्ट झालं तर ही गोष्ट लांब नाही. जीते मन जीत है, जीते मन हार, हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार. अरे धिक्कार है उन पर जो देखे ना सपना, सपनों का अधिकार असर्व अधिकार है अपना. अपनों के खातिर करना कुछ आज हमें, अजर अमर कर देना है बळीराज्य हमें. तू माटी का लाल है, कंकड़ या धूल नहीं, अरे तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं. तू समय का तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है, ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है, सब कुछ तुम्हारा है. कोणाला काही प्रश्न असतील, अनेक प्रश्न असतील तर प्लीज ते प्रश्न मांडा. तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न नक्की करेन. एक माईक द्या.
कृष्णा, ते माईक घे. व्हिडिओ ते त्यांच्याकडे दे कृष्ण.
Hello check. बरं ठीक आहे. हॅलो चेक. आलेली अतिथी देवभाऊ असं राहतं. सुभाष मामा बोल.
आलेल्या पंचक्रोशीतून सर्व शेतकरी बांधवांना आपल्या मनातले काही जर प्रश्न असतील, माझ्याच मुलाचा मला एक प्रश्न पडलाय, परंतु त्याचं उत्तरही त्यालाच माहिती आहे, मला पण माहिती आहे, पण तुमच्या मनात तो प्रश्न थोडा थोडासा गुणगुणतोय. पंच्याहत्तर कोटी कंपन्या म्हणजे काय? पंच्याहत्तर कोटी कंपन्या म्हणजे या देशामध्ये पंच्याहत्तर कोटी लोक शेती करतात आणि ते लोक शेती करतात म्हणून पंच्याहत्तर कोटी कंपन्या उभ्या राहणार आहेत. आणि ही सुरुवात याच्या अगोदर अरब राष्ट्रामध्ये, कुवेत वगैरे त्या देशामध्ये चालू आहे. तुम्ही कोणी गेला नसाल, मी पण गेलो नाही, पण हे माझ्या मुलाकडून माहीत झालेलं आहे. आणि तिथं कंपनीचा मालक कोण आहे माहिती आहे का? तो जमीनदार आहे, तो शेतकरी आहे. त्याच्या शेतात जो कच्चा पेट्रोल डिझेल निघतो ना, त्याचे पैसे त्या फिल्टर झालेले पेट्रोलचे डिझेलचे पैसे त्या शेतकऱ्याच्या अकाउंटला जमा होतात. आणि तुम्ही गिनती करू शकत नाही, इतके श्रीमंत लोक आहेत ते, इतके श्रीमंत लोक आहेत का म्हणजे कोटी दीड कोटी अरब फिरब ते पैसे सुद्धा मोजायचे का? आपल्याला जुने लोक सांगत होते, त्यांच्याकडे चांदणी रुपये कशाने मोजत होते अण्णा? तरजोना. माझ्या आजोबांनी बी मोजलेले, माझ्या वडिलांनी मोजलेले, सत्य आहे ते, आदरणीय अण्णाला माहिती आहे. परंतु ते पैसे जे चांदणी रुपये जसे आपल्या देशामध्ये त्या काळामध्ये जसं आपण पूर्वीचे लोक म्हणत होते की त्याच्या घरी सोन्याचा धूर निघत होता. ऍक्च्युली सोन्याचा धूर कधीच निघत नसतो, परंतु ती श्रीमंती अशी होती. तर ती श्रीमंती आपण जे वेळेस गोष्टी रूपे आज रोजी जी ऐकलेली आहेत अनेक लोकांची की त्यांच्या घरी काय नाही भाऊ, वाघिणीचं दूध नाहीये, त्यांची श्रीमंती काय पाहिजे, ते त्या अरब राष्ट्रामध्ये इतके श्रीमंत लोक आहेत, तर भैया त्याला त्यांना अरब राष्ट्रामध्ये ते शेतकरी किती श्रीमंत आहेत, छोटंसं उदाहरण सांगताना.
अहो माझ्यापेक्षा जास्त आहे का रील बघणारे हे प्रत्येक मंडळी.
तिथे एवढी श्रीमंती आहे, त्यांच्याजवळ एवढा पैसा आहे, त्यांच्या गाड्यांना फोर व्हीलरला ही सोनेरी कोटिंग केलेली असते. तुम्ही अनेक वेळा बघितलं असेल, का केलेली असते? त्यांच्याजवळ तेवढा पैसा आहे, तेवढी श्रीमंती आहे. दुसरं एक गोष्ट आहे, मला आता जसं आठवलं म्हणून मी सांगतोय. कोणाला काही प्रश्न असतील तर ते प्रश्न प्लीज मांडा.
मी थोडंसं लेट आलो, त्याच्यामुळं मला नेमकं समजलं नाही काय आहे. तर कंपनी करायची म्हणजे नेमकं काय करायचं आपल्याकडे काही?
आपल्याला एक लढा उभा करायचा आहे.
हां हां.
लढा असा आहे की शेतकऱ्यांना कंपनी शेत शेतकऱ्यांच्या शेतीला कंपनी म्हणून दर्जा दे भेटला पाहिजे.
हां. हां. हां हां.
म्हणजे होईल काय माहिती का, तुमच्या वावरातून एखादं जे पीक निघालेलं आहे तुम्ही आज विकून मोकळे होता, तुमचा हक्क गमावून टाकता.
हां. हां. हां हां.
तुम्ही व्याज देणार, व्याज तुम्ही माल देणार व्यापाऱ्याला, व्यापारी एक तर मंडईमध्ये पाठवतो किंवा तो एखाद्या कंपनीला रॉ मटेरियल मध्ये देतो, किंवा तो अर्धा माल जातो मंडईत, अर्धा माल दाबून ठेवला जातो आणि कालांतरानंतर तो परत मंडईत जातो आणि तो उरलेला थोडा बहुत का होईना माल तो कंपनीमध्ये कंपनीमध्ये रॉ मटेरियल म्हणून यूज होतो. आता होईल असं की ज्या वेळेस तुम्ही माल दिला आणि ते ग्राहकाने ज्यावेळेस विकत घेतला त्यावेळेस तुम्हाला त्याचे पैसे भेटतील.
हां हां.
आता लोक म्हणतील एवढा दम नाही कोणाला, तुम्ही जर का तीन तीन महिने जर का कापसाला भाव येईन बुवा असं जर का म्हणून कम कापूस दाबून ठेवत असेल त्यावेळेस तसं होणार नाही. तुमचं लेबल लावलेलं आहे ते माल चाललेला आहे. ही सिस्टम आहे. शे अहो मला एक सांगा, भारत सरकारने जी एस टी नावाची एक कॉन्सेप्ट नवीन काढली. कळत न कळत आपण प्रत्येकजण जी एस टी भरतोय. ही कोणाला कळालं कधी? कोणालाच नव्हतं माहिती. पण तिने अठरा टक्के टॅक्स चालू केला. मग ही गोष्ट ते का नाही करू शकत? याची ही मागणी आपल्याला करावं लागेल ना. ही मागणीसाठी आम्ही आंदोलन तर करणार आहे, त्याची तयारी चालू आहे. पण आमच्याजवळ हा विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला यंत्रणा नाही आहे. आम्ही लय लहान लोक आहे. पण प्रत्येक शेतकऱ्याने जर का याच्यामध्ये खारीचा का होईना वाटा जर का टाकला तर हे दिवस लांब नाही. लोकांना कधी कधी काय वाटत होतं की काहीतरी जिल्हा परिषद आली, पंचायत समिती आली, काहीतरी नवीन चालू केले नाही किंवा यांना आमदारकीची तयारी करायला लागेल बुवा. आता माझा आठ तारखेला एक सभा आहे संगमनेर तालुक्यात आठ मार्चला. आता मी खासदार जर कोणाचा असतो तिथं जिंकलो असतो ना, तिकडे काय चालू. हा लढा इथून तर दिल्लीपर्यंत आहे. प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही शून्यातून होत असती, म्हणून आम्ही इथं आलेलो आहे.
बरं, मग आपल्याला याच्यानंतर आता काय करायचं?
आपल्याला याच्यानंतर एक जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजी महाराज नगर इथे न्यायचं आहे.
हां हां, बरोबर.
पण याच्यासाठी जोवरपर्यंत आपल्याला ती सपोर्ट भेटत नाही प्रत्येकाचा, तोवरपर्यंत ती गोष्ट शक्य नाही. सगळ्यांनी जर निश्चय केला तुम्ही तारीख ठरवा, आपण जाऊ.
हा मेसेज पहिले लोकांना समजून सांगण्यामध्ये वेळ जातो, कारण की जोवरपर्यंत लोकांना समजणार नाही तोवरपर्यंत त्याचे मुद्दे किंवा त्याच्यातून निघणारे तुमचे आपण जे बोलतो ना फायदे जोपर्यंत कळत नाही लोकांना तोपर्यंत लोक येत नसतात.
टॉर्च बंद करना, टॉर्च बंद करना.
जातीसाठी, धर्मासाठी, एखाद्या नेत्यासाठी अनेक वेळा तुम्ही सगळे एकत्रित आलेले आहेत, अनेक वेळा तुम्ही सगळे मोर्चाला गेलेले आहेत. आज तुमच्या हितासाठी एकत्रित या, हा लढा उभा करू आणि ह्या लढ्याची जी ठिणगी इथं पडलेली आहे याच्यात वणव्यात रूपांतर करू आणि ती ज्वालामुखी बनवू आणि ती दिल्लीपर्यंत हा आवाज पोहोचवू आपण सगळेजण मिळून.
तुमची गरज आहे जास्त. तेजस.
आदरणीय मकसूद काका यांचं हार्दिक स्वागत आणि सत्कार होतोय.
या ठिकाणी पंचक्रोशीतून आलेले सर्वच ग्रामस्थ, अधिकारी, पदाधिकारी, सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व एक मिनिट खाली बसा. एक एक एकच मिनिट, कार्यक्रम संपलेला पण दोन मिनिटं खाली बसा. या ठिकाणी हरिभक्त परायण लखीचंद महाराज काहीतरी प्रश्न विचारत आहे, त्यांचा प्रश्न एकदा ऐकून घेऊ आपण आणि मग आपल्याला सगळ्याला जायचंच आहे. बोला महाराज.
हॅलो, आपलं गाव म्हणजे भाजी वाळू, टमाटा, बटाटा अशा प्रकारचा आहे आणि तरकारी कोथिंबिरीपासून तर टमाट्यापर्यंत, बटाट्यापर्यंत जे आपल्या तरकारी निघते, या तरकारीचं कसं करणार? समजा आपण तुम्ही जे बोलते पडलं मला, कपाशी वगैरे, गहू, ज्वारी, बाजरी यासाठी ठीक आहे, पण आता कोथिंबीर काढायची एक हजार, टमाटा आहे, वांगा आहे, मिरची असेल तर समजून सांगा, समजा.
भैया तर माझ्यापेक्षा चांगला सांगेन, परंतु मी आपल्या आपल्याच भाषेत तुम्हाला सांगतो. आपल्याला ज्यावेळेस कंपनीच्या दर्जा मिळेल लखीचंद बाबा, तुमच्या गटामध्ये काय समजा जे पीक निघलं, जसं कंपनीचं लेबल नाही का एखादी हिरो होंडा किंवा बजाजची गाडी, ती गाडी ज्यावेळेस कंपनीमधून कुठं जाते, शोरूमला जाते, तशी तुमची ती मेथीची जुडी कुठं जाईल, मार्केटला जाईल. कोणत्या मार्केटला जाईल? औरंगाबादच्या जाईल, संभाजीनगरच्या जाईल, गंगापूरच्या जाईल, लासूरच्या जाईल. पण त्याला टॅग नावाची वस्तू जी आहे का, तुमच्या गट नंबरवरून त्याला टॅग दिला जाईल आणि तुमची कोथिंबीरचा जो भाव आहे का ती जेवढा नाही का तिचे पैसे तुम्हाला शंभर टक्के मिळतील. फक्त काय माहिती का, त्याचं कमिशन कट करून तुम्हाला ते पैसे मिळतील.
ते तर साहजिकच आहे ना.
हा,
आज जे चाललंय ना, कसं चाललंय की तुम्ही एखादी गोष्ट विकली, आज त्याला भाव नाही, आजपासून तीन महिन्यानंतर त्याला भाव आहे, पण ती कोथिंबीर तुमचीच आहे, कोणीतरी ती दाबून ठेवली होती, बरोबर? दाबून ठेवलेली जरी असली तर ती त्याच्यावरती भाडा करू शकतो. कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवतात ना, त्याच्यावरती भाडा करू शकतो. तो माल तुमचा आहे ना, त्याचे पैसे तुम्हालाच भेटले पाहिजे ना. आज तुम्हाला भाव नाही म्हणून तुम्ही दाबून ठेवली किंवा कोणीतरी व्यापाऱ्यांनी शहाणीगिरी केली आणि दाबून ठेवली, पण त्याच्यानंतर त्यांनी बाहेर काढली आणि विकली, ज्या दिवशी ग्राहक विकत घेतो त्यावेळेस तुम्हाला पैसे भेटतील. मग तुम्हाला गारपीट जरी झाली यावर्षी, समजा भरपूर लोकांना पाणी कमाड पडायला लागले, पिकं परवडणार नाही, पण मागच्या वर्षी केलेली एखादी तुमची जर मेथी जुडी असती आणि त्या जर एखादं प्रोडक्ट आज बाहेर पडलं आणि त्याचे जर पैसे तुम्हाला आले, तुम्हाला काय गरज आहे काय? बरोबर? मग हा मुद्दा सत्यात उतरवण्यासाठी गरज आहे प्रत्येकाची. एक प्रामाणिक प्रयत्न चालू आहे, याच्यामध्ये एकही टक्का कोणाचं स्वार्थ नाही, हे सगळं स्वखर्चाने चालू आहे. याच्यासाठी चालू आहे, पहिले जनजागृती करणं महत्त्वाचं आहे, नाहीतर काही गरज नाही आम्हाला काही करायची, आम्ही खुश आहे तिकडं, पण आमचं स्वप्न आम्हाला अपूर्ण नाही ठेवण्याचं.
आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. मी सर्वप्रथम गाजगावच्या सर्व शेतकरी बांधवांचे तसेच पंचक्रोशी कार्यालय सर्व शेतकऱ्यांचे आभार मानतो व कार्यक्रम संपला असे जाहीर करतो व यानंतर पुढील जो कार्यक्रम राहील त्या कार्यक्रमाचे व्हॉट्सअपद्वारे सगळीकडे मेसेज दिला जाईल. आपणही त्या गावामध्ये येऊन प्रतिसाद द्या एवढीच कळकळीची विनंती करतो व आभार मानतो. धन्यवाद.